नमस्कार, आपण पाहताय kokanshahi चॅनल, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत.
उभ्या असलेल्या इनोव्हा कारला धडक दिल्यानं दुचाकीस्वार गंभीर जखमी झालाय. ही घटना रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास हिरण्यकेशी फाटा येथे घडली. त्यांना प्राथमिक आरोग्य केंद्र आंबोली येथे दाखल करण्यात आलंय. गांजा बाळगल्याप्रकरणी कोल्हापूर येथील तिघांना ताब्यात घेण्यात आलंय. त्यांच्याकडून 1700 रुपये किमतीचा गांजा व गुप्ती जप्त करण्यात आली आहे. भुईबावडा रिंगेवाडी तपासणी नाका येथे ही कारवाई करण्यात आली. रेल्वे तिकिटांचा काळाबाजार केल्याप्रकरणी एकाला रेल्वे पोलिसांनी ताब्यात घेतले. ही कारवाई kankavli बाजारपेठ येथे करण्यात आली. या प्रकरणी त्याच्याकडून अधिक माहिती घेतली जाते आहे. कुडाळ तालुक्यातील घावनळे गावात दोन गवे शेतविहिरीत पडलेले आढळून आले. वनविभागानं यशस्वीरित्या रेस्क्यू करत त्यांना नैसर्गिक अधिवासात सोडलं. विहिरीवर वाढलेल्या वेलींचा अंदाज न आल्याने ते विहिरीत पडले असावेत असं म्हटलं जात आहे. रत्नागिरी sindhudurgचा महायुतीचा उमेदवार अजूनही जाहीर झाला नाहीये. केंद्रीय मंत्री नारायण राणे आज सायंकाळी 5 वाजता पत्रकारांशी संवाद साधणार आहेत. ते नेमकं काय सांगतात याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलंय.
आणि याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.